नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक बघू शकता. तर मग मित्रांनो, आज अं, जवळपास अं, एक दहा ते बारा लाईन आवक होती. मार्केट एकदम फुल होतं आज, पण मला यायला थोडासा टाईम झाला. आता सात ते आठ हारी अजून निलाव बाकी बघू शकता. तर मग चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. तर चला मग बघूया आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फार्मोला वन इकडे या बाजूला वा- मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून पाच सहा दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले झाड पाक त्याचं फ्रेश आहे. फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मग आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं अं, गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला बाबा? कुठला कांदा आहे? खरवंडीचा माल आहे. एकतीसशे पन्नास रुपये गेला नाही बघू शकता माल. एक साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला, वाळलेला माल आहे, गोल्टा पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम कलर आहे आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला माऊल्या?
काय भाव गेला?
कुठला कांदा आहे? पिंपळगाव झाला तर माल आहे अठ्ठावीसशे तीस रुपये विकला आहे, बघू शकता माल. पावती आहे.
काय भाव गेला?
हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे, थोडस बुरकट कलर कांदा बघू शकता. काय भाव झाला काका?
सव्वीसशे ऐंशी रुपये.
कुठला कांदा आहे काका?
वैजापूर.
वैजापूरचा माल आहे बघू शकता मित्रांनो, सव्वीसशे ऐंशी रुपये गेला माल बघू शकता. क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला, वल्ला माल आहे बघू शकता. काय भाव झाला बाबा?
एकतीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे. एकतीसशे एक्क्याण्णव रुपये गेला बघू शकता माल, सुपर क्वालिटी पावती आहे. माल आहे बघू शकता, मीडियम साईज आहे सगळा. काय भाव झाला बाबा?
एकोणतीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगाववरचा माल आहे. एकोणतीसशे ऐंशी रुपये विकलेला आहे माल बघू शकता. पावती आहे एकोणतीसशे एक्क्याऐंशी रुपये. घ्या. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं बुरकट कलर मध्ये माल मिक्स आहे आणि वल्ला कांदा आहे बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? नगरसूलचा माल आहे. अठ्ठावीसशे सोळा रुपये विकलेला आहे बघू शकता माल. पावती आहे.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, पण सुपर कलर बघू शकता कांद्याला आणि क्वालिटी एकच नंबर आहे बघू शकता मालाची. काय भाव झाला बाबा?
छत्तीस चाळीस.
कुठला कांदा आहे?
ओगदी ओगदी.
ओगदीचा माल आहे, छत्तीसशे चाळीस विकलेला बघू शकता. सुपर क्वालिटी माल आहे एकदम, कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता. काय भाव झाला काका?
तीनशे पन्नास.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडचा माल आहे, छत्तीसशे पन्नास गेलेला आहे बघू शकता. पस्तीसशे चार छत्तीसशे पन्नास रुपये. कलर चांगला आहे कांद्याचा. पावती आहे. हा बघू शकता फिकट कलर माल थोडासा बघू शकता, पण मोठी साईज कांदा आहे, वाळलेला माल सगळा बघू शकता. काय भाव झाला सरपंच?
बत्तीसशे सत्तर.
कुठला कांदा आहे?
गारखेड्याचा.
गारखेडाचा माल आहे, बत्तीसशे सत्तर एकला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्येच माल आहे, मोठी साईज कांदा बघू शकता, कलर चांगला आहे आणि वाळलेला माल आहे. काय भाव झाला काका?
छत्तीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
बाळापूर.
बाळापूरचा माल आहे, छत्तीसशे रुपये विकलेला आहे बघू शकता माल. क्वालिटी एकच नंबर आहे. पावती आहे. हा बघू शकता मोठा साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी मोठी साईज आहे, कलर चांगला बघू शकता कांद्याला, वाळलेला माल आहे सगळा. काय भाव गेला सोना?
छत्तीस बावन्न.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडाचा माल आहे, छत्तीसशे बावन्न रुपये माल गेला बघू शकता. पावती आहे छत्तीसशे बावन्न रुपये. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि मीडियम साईज माल आहे सगळं बघू शकता. काय भाव झाला सरदार?
चौतीस सत्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडाचा माल आहे, चौतीसशे सत्याहत्तर रुपये विकलेला बघू शकता.
दोन चार पोर पोरी पोरी पाठवायला येईल दोन चार पोरी.
पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि वाळलेला माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला बाबा आज?
पस्तीस पन्नास.
कुठला कांदा आहे बाबा?
आडगाव चोथवा.
आडगावचा माल आहे, पस्तीसशे पन्नास विकलेला बघू शकता माल, एक साईज सगळा. पावती आहे पस्तीसशे पन्नास रुपये. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर बुरकट आहे मालाला आणि वाळलेला माल आहे बघू शकता. काय भाव झाला मा- काका?
एकोणतीसशे एक.
कुठला कांदा आहे?
पांढरवाडीचा कांदा आहे.
पांजरवाडीचा माल आहे, एकोणतीसशे एक रुपये गेलेला आहे बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काय भाव झाला काका?
सदोतीस.
कुठला कांदा आहे?
राजापूर.
राजापूरचा माल आहे, सदोतीसशे नव्वद रुपये गेलेला बघू शकता, सौ नव्वद रुपये गेलेला बघू शकता हा माल. पावती आहे छत्तीसशे नव्वद. हा बघू शकता मीडियम साईज क्वालिटी माल आहे बघू शकता, कांद्याची क्वालिटी चांगली आहे आणि कलर चांगला आहे बघू शकता.
मालक मालक इकडे.
काय भाव झाला काका?
कांदा यो अठ्ठावीसशे रुपये झाला.
कुठला कांदा आहे? खरवंडीचा माल आहे, अठ्ठावीसशे रुपये. बुरकट कलर माल झाला बघू शकता, कडक कलर आहे, त्याच्यावर बुरकट पत्ती बघू शकता कांद्याला. पावती आहे.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, फिकट कलर बघू शकता कांदा आणि वाळलेला माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला पारगावकर?
बत्तीसशे एक्कावन्न पारेगाव.
कुठला कांदा आहे? पारगावचा माल आहे, ब- बत्तीसशे एक्कावन्न गेला बघू शकता माल. वाळलेला कांदा आहे, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. वाळलेला माल थोडस भुरकट कलर आहे मालाला बघू शकता. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? वडगावचा माल आहे, सत्तावीसशे पन्नास रुपये आम्हाला विकलेला आहे. बघू शकता क्वालिटी मालाची, पावती आहे, सत्तावीसशे पन्नास रुपये. हा बघू शकता या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. वाळलेला कांदा आहे आणि अं, गडद कलर मध्ये माल आहे बघू शकता. काय भुरकट कलर मध्ये माल काय मिक्स आहे बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? आठ सुरेगावचा माल आहे, एकोणतीसशे पन्नास विकलेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि वाळलेला माल आहे बघू शकता सगळा. काय भाव झाला माऊल्या?
चौतीसशे गवंडगाव.
कुठला कांदा आहे? गवंडगावचा माल आहे, चौतीसशे रुपये विकला बघू शकता हा माल. क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची, कलर चांगला आहे, पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे, कलर एकच नंबर, गडद कलर माल आहे एकदम आणि वाळलेला माल आहे बघू शकता. कलर चांगला आहे, मोठी साईज आहे. काय भाव झाला बाया? कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे, तेहतीसशे सव्वीस रुपये गेला बघू शकता माल, एक नंबर कलर, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, काय फिकट कलर माल मिक्स आहे बघू शकता. आणि एक साईज माल आहे, वल्ला माल आहे बघू शकता. काय भाव झाला माऊल्या?
एकोणतीस बावीस कोटमगाव.
कुठला कांदा आहे? कोटमगावचा माल आहे, एकोणतीसशे बावीस रुपये विकलेला आहे बघू शकता माल, पावती आहे.